आज आपल्यासोबत ह्या ठिकाणी माननीय श्रीधर जगताप आहेत. सध्या स्वयं पुनर्विकास ही योजना पूर्ण महाराष्ट्र देशभर सुरू आहे. त्या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत अ, श्रीधर जगताप आहेत. ते सविस्तर आपल्याला या योजनेसंदर्भात सांगतील. साहेब, न- आपण आमच्या प्रेक्षकांना आणि एक, अ, जनतेला जरा सविस्तर सांगितलं तर बरं होईल.
स्वयंपूर्ण विकास हा माननीय स्वयंपूर्ण विकासाचे प्रणेते आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर साहेबांनी ही एक संकल्पना मांडली आणि ही संकल्पना मांडल्यानंतर त्यांनी आतापर्यंत हा मध्यमवर्गीय माणूस मुंबईतनं हा मुंबईच्या बाहेर का फेकला जातो त्या संदर्भात त्यांनी हा विचार केला. पहिली गोष्ट म्हणजे स्वयंपूर्ण विकास म्हणजे असं आहे की आपला विकास आपण करायचा की जे आणि यासाठी मुंबई बँकेने पहिली सुरुवातीला जोड दिली. आज जवळजवळ आमच्या छत्तीस बिल्डिंग उभे आहेत आणि सोळाशे प्रकरणं सध्या आमची आहेत की ज्या ज्या आता पूर्णत्वास येत आहेत. त्यासाठी मुंबई सहकारी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेने पैसे दिलेले आहेत, तसेच महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेने दिलेले आहेत, तसेच आज अमितभाई शहानी पैसे दिलेले आहेत. आणि सांगायला कौतुक असं वाटतं की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब परवा कोल्हापूरला भेटले होते दरेकर साहेबांना एका वाढदिवसा, पुढारीच्या वाढदिवसाला. त्या समावेत त्यांनी विचारलं, अरे प्रवीण, हे मला स्वयंपूर्ण विकास काय आहे, मला हे दाखव, मला समजून दे काय आहे ते. त्या दृष्टिकोनातून पंधरा मिनिटाची भेट ठरली होती आणि ती पंधरा मिनिटाची भेट जवळजवळ पंचावन्न मिनिटं झाली. आणि माननीय आदरणीय शरद पवार साहेबांनी प्रवीण भाऊ दरेकर साहेबांकडनं सर्व स्वयंपूर्ण विकासाची सर्व माहिती आणि बारकावे जाणून घेतले आणि ते सांगितलं की हे आपण करू शकतो. आणि त्यांनी तातडीने सुप्रियाताईंना बोलवलं आणि दिल्लीच्या फायनान्स कॉर्पोरेट फायनान्स डिपार्टमेंटला फोन लावला, तसं एल I C मध्ये फोन लावला आणि आपण स्वयंपूर्ण विकासासाठी आपण काय फंड देऊ शकतो आणि काय करू शकतो याबद्दल त्यांनी भावना व्यक्त केली आणि लगेच त्याच्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं. तर बंधू नाही, स्वयंपूर्ण विकास म्हणजे काय की आज जर आपण girgaonत राहतोय, मुंबईत राहतोय, आज हा मेंटेनन्स आपल्याला परवडणार नाहीये. आपण दहा बाय दहाच्या खोलीत राहत होतो, आपल्याला पासष्ट आणि शंभर रुपये भाडं होतं. आज जे नवीन भाडं झालं ते अडीच आणि तीन हजार रुपये. आज सामान्य गिरगावकर, सामान्य मध्यमवर्गीय माणूस आज सात ते आठ हजारामध्ये जो त्याचं घर चालवतो तो माणूस सात ते आठ हजार देऊ शकतो का? मग त्या दृष्टिकोनातून आदरणीय प्रवीण भाऊंनी ही स्वयंपूर्ण योजना मांडली आणि यातून जो बिल्डर जो नफा कमवतो आहे तो नफा हा तुम्ही सभासदांनी वाटून घ्यायचा आहे. हा नफा तुमच्याच वाटला जाणार आहे, जेणेकरून यामध्ये आपल्या मुंबईमध्ये मध्यमवर्ग माणूस टिकून राहील आणि जेणेकरून आपली इथे बॅलन्स येईल. ह्या दृष्टिकोनात आदरणीय प्रवीण भाऊ तन मन धनाने काम करतायत. त्यांच्यावर माझ्यासारखा एक श्रीधर जगताप हा कार्यकर्ता आहे, आहे त्यांच्या त्या दृष्टिकोनातून मागे लागलेला आहे. आम्ही girgaonमध्ये कार्यक्रम घेतला, तसं आम्ही उमरखाडीत कार्यक्रम घेतला, तसं आम्ही तारदेवला घेतला आणि काही ठिकाणी प्रवीण भाऊच्या मार्गदर्शनाने काही ठिकाणी अं, वसईला कार्यक्रम झालेले आहेत, नवीन मुंबईत झालेले आहेत. अशा प्रकारे ह्या स्वयंपूर्ण विकासाचं वारं हे मुंबईत होतं आणि त्यातून आपली सर्व ही मध्यमवर्ग संस्कृती ही इथे टिकून राहील.
ह्या योजनेचा ज्या जनतेला किंवा सोसायटींना अ, लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी संपर्क को- कोणत्या ठिकाणी करावा ते जरा तुम्ही आ, सांगा.
या सर्व योजनासाठी आपण माननीय आमदार स्वयंपूर्ण विकास प्रणेते प्रवीण भाऊ दरेकर यांच्याशी संपर्क साधावा. girgaonमध्ये मी स्वतः आहे, इथे मी स्वतः याचं काम करतो, कार्यकर्ता आहे. या कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून मी माझ्या आणि पहिली आपली सर्वांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी पहिला नियोजित गृहनिर्माण संस्था काढाव्या, ज्या आता काही ना पागडीमध्ये काढू शकत नाही, पण हे सगळं खोटं आहे. तुम्ही गृहनिर्माण संस्था काढा, त्या काढल्यानंतर आज तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. आज आपल्या दृष्टिकोनाने आता या परवा जो आहे नागपूरला अधिवेशन, त्यामध्ये याबद्दल जी आर ए सुद्धा निघू शकतो, सरकारकडनं घोषणा होऊ शकते. माझं मध्यमवर्गीय आणि girgaonतल्या लोकांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त स-, स-, गृहनिर्माण संस्था नियोजित काढाव्यात आणि या दृष्टिकोनात आपण याचा फायदा घ्यावा.
बघूया भविष्यामध्ये अ, नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय अ, प्रवीण दरेकर भाऊ या संदर्भात जी आर निघतोय का. पाहत राहा twenty four Divya Maharashtra news, Mumbai.